बाकीचे आपले काम आटपून येतले.
हो, अजून किती वेळ वाट बघायची हो? आम्ही सुद्धा आमची काम आटपूनच दिलो ना.
इलव रे इलव इलव. बस बस मास्तरांनो, तुम्ही आपला मीटिंग सुरू करा.
तू माझ्या बरोबर वाटते व्यवस्थित तू माझ्या बरोबर मला आमदार झाल्यासारखं वाटते.
मास्तर, तुम्ही मीटिंगला सुरुवात करा.
बरोबर आहे.
आता
मी काय म्हणतोय,
पुरे पुरे गेलं, तू बस रे.
ए मगेपासून माका बसवतो. What is your name?
I am Ramu.
हा
Ramesh, I am Ramesh.
हा, ओके ओके.
बस खाली बस. एकच ऐका कोणाक म्हणतो, ऐका कोणाक म्हणतो, ऐका कोणाक म्हणतो
अरे कोणा काय तुका म्हणजे कोणा काय?
रमेश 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 रमेश.
मी यंदा साडी लावणार नाही.
मग पंजाबी ड्रेस घाल.
नाहीतर मॅक्सी घाल ना.
अरे तू परकर घालणी दाखव गावात तमाशा.
मी त्याचा बोट व्हायच्या हय उतरते बघितलं. ए लंगड्या बाजू बाजू. आपल्या झेपत नाही तरी आपण फाकून आपला पुढे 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 पुढे. ऐका जेवणा.
सीता घेता मंदी गजरा, पडत्या गजऱ्यावर नजरा. सीता घेता मंदी गजरा, पडत्या गजऱ्यावर नजरा. या राधेत बघून घ्या, बघून घ्या.
यात भाग घेणारे कलाकार मास्टर सुयश आचरेकर, आबा चिन्मय घाडी, रमो गणेश दिंडोरे, तुको आर्यन घाडी, बबनो निशांत घाडी, भिको आयुष धुमाळ, विजो राहुल घाडी, बंटी रोहित कदम आणि इतर ग्रामस्थ केदार राऊळ, रामचंद्र परब, तनिष घाडी आणि सोहम परब. इयत्ता दहावीचे विद्यार्थी सादर करीत आहेत एकांकिका होळी रे होळी, होळी रे होळी, होळी रे होळी.
बरं मंडळी, इले काय सगळे?
बहुतेक जण इले हो, बाकीचे आपले काम आटपून येतले हो.
हो अजून किती वेळ वाट बघायची हो? आम्ही सुद्धा आमची कामं आटपूनच इलव ना.
इलव रे इलव इलव.
बस बस.
मास्तरांनो, तुम्ही आपला मीटिंग हे सुरू करा. होय ना रे आबा?
होय होय, आता कोणाची वाट बघूची नाही.
आबा तुझा बरोबर आहे. ही वाडीची मीटिंग आहे. वास्तविक सगळेजण येऊ होते, पण तसा झाला नाही. काय महत्वाचे निर्णय घ्यायचे असत ना.
हो मास्तर, तुम्ही मुद्द्याचा बोला, उगाच वेळ फुकट घालू नको. आमका आमची कामं पडलेली आहे.
काय ग
अरे मला चांगलं आहे काय त्याचं?
चायचा काहीतरी बघा, थंडी पडली असा ना, नुसती कुडकुडी भरता.
अरे कलमा फुटक होई तर थंडी पडाकच होई ना.
अरे आबा, ओठ फुटले, पाय फुटले, अजून कलमा नाही फुटली.
अरे कलमा यंदा चांगले फुटले होत, मोर पण इलो, पण त्याका कणच नाही, नुसते उपशेसारखे फुलले होत.
हो आता कलमांचा खान मारायची पाळी इली या. त्याला मास्तर चायचा काहीतरी बघा हो.
अरे रम्या, पांढरा आता सगळा वाईट हा.
म्हणजे
साखर कशा मेला तसा नय, दिसाक कशा,
गोड
पांढरी या
मीठ कसा
खारटा
मेला तसा नय, दिसाक कशी,
पांढरा
मैद्याचा पीठ सुद्धा
पांढरा, आणि आपण जो भात खातो तुझा पांढराच असा.
अमूल दूध पीता है इंडिया
ए माहिती खाली बस.
या सुद्धा
पांढरा.
पांढरा.
या पांढरा आता सगळा आरोग्यात घातक हा. जणू काय विष, म्हणून पांढरा सोडून काय पण करा.
बघ आम्ही हिला म्हणून काय तर पांढरा तरी समजला. आजपासून जेवढा पांढरा त्या सगळ्यांनी सोडून द्यायचा, समजला?
हो
होय.
मास्तर, तुक्याची बायको तुझा पांढरी असा, तिका पण सोडून द्यायचा काय?
अरे बस खाली.
माई जये, तुझी बायको मत असा काही पुसत,
तुझी बायको चोरटी काय आता?
तुझी मत असा, तुझी मत असा.
तुझी बायको चोरटी काय? माझी बायको काळी या, तुझं परमनंट कलर हा, त्याका मी तरी काय करतलोय? खयतो तो साबण लावा.
संतूर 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 संतूर.
ए तू खाली बस. ह्याची बायको पावडर लावून येता, ती नाही तर चुलीतली राखा लावून येता.
मेल्या, तुझा मीटिंग झाल्यावर काय का बघतो.
हा तुझा पण बघतोय.
मास्तर तुम्ही सुरू करा, नाहीतर ह्यांचा असाच चालू राहतला आणि तुमका समजत ना वैयक्तिक भांडण होय करू दिला. मास्तर तुम्ही मीटिंगला सुरुवात करा.
आबा बरोबर आहे.
जवळ तू माझ्या बरोबर वाटते नवा तू माझ्या बरोबर मला आमदार झाल्यासारखं वाटते.
मास्तर, तू मीटिंगला सुरुवात करा.
बरोबर आहे.
आता ती वाढील्यासारखी वाटता.
मास्टर, अरे ह्यो काय तो मास्टर?
बबन्या बेवड्या, शुद्धीलाच ना, मास्तरांक काय बोलायचं नाही, समजलं ना?
ओके.
आता हेका मास्तर म्हणाची पाळीली असा.
कोणा पाहिली?
तुका मास्तर म्हणाची पाळीली असा.
असं म्हणतस? ठीक हा. अरे ह्यो मास्टर नाही काय, ह्यो रिटायर कंडक्टर आहे, तिकीट पाडणार मास्टर. पत्ती यासाठी.
बबन्या बेवड्या गप्प बस.
Shut up. आबा, तू गप्पच बसला. तू तुझा वडापावचा हॉटेलच चालव, आबाचा ढाबा.
काय आबाचा ढाबा?
आबाचा ढावा
समजलं काय?
मग केलंस तू. खाली बस, बस खाली.
त्या जाऊन दे. माझ्या प्रश्नाचा उत्तर द्यायचा, सगळ्यांनी द्यायचा.
यो कशा उठता? ए, काय आता धर रे, जास्त
काय मी उभं राहू शकत नाही असं वाटतं तुमका? मी काय पिले नाही होय? तर माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावा. मी येवच्या आधी मीटिंग चालू कधी केलंस रे? I am coming here not only but also चालू मीटिंग.
ए not only butter ठोसवाल्या, गप बस, खाली बस, इंग्रजीला बुडका नको.
माका सांगतं खाली बस. Very nice Tukaram, very nice.
Very nice नर, व्हेरी सॉरी म्हण.
Okay okay, sorry Tukaram, sorry.
Sit down, sit down.
Sit down म्हणजे
खाली बस.
खाली बस. मी उभो होय?
हो,
मी काय उभो होय?
तूच उभं.
काय राहून दे. माका तुम्ही मास्टर म्हणून सांगा, तुम्ही डुलता कशा
अरे तूच डुलत, बस खाली.
मी काय डुलतोय?
पुरे पुरे गेलं तू, बस रे.
ए मगेपासून माका बसवतो. What is your name?
I am Ramu, Ramesh, I am Ramesh.
हा हा, ओके ओके.
बस खाली बस. एकच
ना विषयात विषय अंतर नको. माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावा. मी याच्या आधी मीटिंग चालू कशी केलास?
म्हणजे
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
एक तर तू लेट इलस, वरतून आमका दम देत.
दम देतो म्हणजे रे, गेल्या वर्षी होळी माझी धरती भोपळ तोडलास, कटिंग माय पोपळ.
माझा किती नुकसान झालं रे? How money loss my money.
मेले मेले, होळी एक कोणाची पण भोपळ तोडली तरी चालता.
तू काय डोहायचं माका सांगतलस रे? अरे ज्याचा जायचा ना त्याकाच कळता. तुझी मुळापासून तोडल्याने तिथे तुका समजला असता. माझ्या भोपळे ह्या वर्षी हात लावायचो नाही.
तुझ्या कॉपीत कोण हात लावी?
माझ्या भोपळे हात लावलं म्हणजे माझ्या भोपळे हात लावलं तुमच्या सगळ्यांचे भोपळे मुळापासून तोडून घालतलो. सुरुवात मोकळे मोठ्या भोपळीपासून करतले, मास्टरांच्या भोपळेपासून. बघताय माझा कोण वाकडा करताय नाही सो करताय बरं लागेल.
बबन्याचा बरोबर आहे.
मग
बबनो सगळ्यांसमोर दारू खातात ते तुमका दिसता आणि जे वयच्या कंडीक लपान घालतात ते दिसत नाही.
ऐका कोणाक म्हणतो?
अरे कोणा काय तुका म्हणजे कोणा काय?
ऐका कोणाक म्हणतो? ऐका कोणाक म्हणतो तू?
रमेश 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 कुठे आहेस तू?
आकडे आकडे ए आकडे आहे मी.
तुला लागलं नाही ना?
नाही नाही, गाड्या येतात तर सगळे माझ्यावरच घासारतात.
तू थंडी थंडी नाही तर क्वार्टर का मध्ये व्हायचं.
नको.
अरे बिक्या लवकर इले मीटिंग आहे. दा मारांदे यंदा शिगम्याचो काही काढूचो की नाही तसा?
यंदा मी साडी लावणार नाही.
काय रे असा कसं म्हणजे?
तसा का मास्तर? मी एकटो साडी लावतोय आणि हे उभे असतात, त्यांका सुद्धा तेवढेच पैसे वाटतात आणि ढोलकी वाजून मारतो तो सुद्धा त्याका सुद्धा तेवढेच पैसे वाटतात. यंदा ढोलकी वाजून मारतो त्याका सुद्धा पण तेवढेच पैसे वाटतात. मी यंदा साडी लावणार नाही.
मग पंजाबी ड्रेस घाल,
नाहीतर मॅक्सी घाल ना.
अरे तू परकल घालणी दाखव गावात तमाशा.
ठीक आहे, करेक्ट करेक्ट. यो आबा आणि रमो काही एक कामाचे नाही, पण पैशांची पिशवी मात्र या दोघांकडे.
तुम्ही घबरा, मी सांगते ना ऐका. What is your name?
Bhiku I am Bhiku.
Bhiku, sit down, sit down. खाली बस बाळा, खाली बस. What is your name?
I am Ijju.
बाळा खाली बस विजय. आता मी सांगते का ऐका, माका बोलायचं हा मास्टर मी बोला काय?
बोल बोल.
या वर्षी पैशांची पिशवी मायन्याने ठेवायची, नाहीतर शिगम्याचं काही घालायचो नाही.
मेल्या, तुझ्याकडे पैशांची पिशी दिवसभर देऊन काय दारू डोसूची असा?
तू घालायचा मग सामान नको.
मास्तरानू, माका एक आज विषय मांडूचो हा. गेल्या वर्षी होळीचं नारळ कोणी फोडले? मी मानकरी आहे ना.
मानकरी घराकडे झोपायला राहू तर बाकीच्यांचा कसा जमा?
अरे बरा नाही म्हणून झोपलो.
अरे तुका बरा नाही म्हणून काय नारळ फोडायचो नाही बाकीच्यांनी.
अरे आपली राखणी होळी आहे. कोणी पण नारळ फोडलं तरी चालता.
ओ मास्टर, याचा आमचा वळा एका गावात आहे ना, म्हणून याच्या पोटात दुखता. हा
अरे वळाच इम्पॉर्टंट हा, नाही तर तू कोणा बोलतो?
कोणाला बोलतो म्हणजे तू कोणाला आवडतं ठेवतो?
तू कोणा बोलतो? तू कोणा बोलतो?
ओए
अरे
कोणाला आवडतं ठेवतो?
तू कशाला होतं?
अरे अरे
मास्तर मी चाललोय.
बा तू वाटायला तू सामान बोल.
मास्तर तुम्ही सांगता म्हणून थांबलो.
मास्तर एका सांगून ठेवा, कानपडा फोडून टाकतले होय. मी अजून काय खाल्लंय नाही तवस गप होय.
तुम्हीच घालू
हा
दारावांदे यंदा शिगम्याचो घे काढूचा की नाही तेवढा सांगा.
म्हणजे त्यांना
ना शिगम्याचो घे काढायचो म्हणजे काढायचो.
टिमक्याची चोळी बाय रंगान फुलायली, टिमक्याची चोळी बाय रंगान
ए
बघ बघ शांत घे.
फुलायली. हे आले मंदिराचे पाठवण करू बाई,
आठवण करू बाई, आठवण करू बाई,
बापरे.
बंटी, ए बंटी, अरे असं गप कशा आहे? अरे झाला काय तुझा? अरे तुका काय होया? अरे तुका काय होया तर माका सांग, मी बांधतोय. अरे तुका कोणी शाळेत मारले? अरे शाळेत मारल्यानंतर मी माका सांग, मी बघतोय त्याचा. अरे बंटी, तू माझं एकच एक झिलस असं न बोलून कसा झाला? छे, दोन दिवस झाले बोलत नाही, सगळे उपाय संपले.
होळी रे होळी, पुरणाची पोळी, साहेबांच्या डोक्यात बंदुकेची गोळी.
सगळ्यांचे,
हो रे
मास्तरांचे.
मास्तरांचे.
आडवे तिडवे.
हो रे.
ओ मास्तर, दिसले दिसले.
मास्तर असे डोक्यात हात लावून गप गप कशा?
असं झालं तरी काय?
अरे मास्तरांका टेन्शन सारखे दिसता, विचारून बघूया काय झालं आता.
मास्तर, आम्ही तुमका काय मीटिंग मध्ये चुकान बोलला असाव तर कोपऱ्यावर बसून दंडवत. मी तुमचे पाय धरून चरण धरतोय.
मेल्या, चरण म्हणजेच पाय आणि पाय म्हणजे चरण, यात काहीतरी म्हण.
अरे मास्तरांचो पोरगो गप गप काय मास्तरानू?
अरे तास काय समजत नाही. दोन दिवस झाले कोणाकडे बोलत नाही की हसत नाही.
मास्तर एका वाटे बिटे झपाटला तर नाही ना, का भूत तर नाही ना लागला?
एका वाट मार्गाची नड दिसता.
या काहीतरी वेगळाच हा, चेहऱ्यावरची रेषा सुद्धा हलत नाही हा.
तुम्ही सगळे गप राहा रे. मी त्याचा भूत व्हायच्या हय उतरते बघितलं. ए लंगड्या बाजू कर, बाजू. आपले झेपत नाही तरी आपण फाकून आपला पुढे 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 ऐका जेवणा.
मी त्याचा भूत उतरलोय बघा.
मेल्याचा भूत उतरावा.
ओम भगनी भागोदरी बदमाश सोडे का सोड सोडे सोडे का सोडे का सोडे का.
अपने समजली.
चल बोलना की काय, चल. तुझा आत्मा माझ्यात, माझा आत्मा तुझ्यात.
ए, ए, गप, गप, गप.
थांबा थांबा, मी बघतोय.
तरी म्हणतोय अजून लंगडा गेला नाही का?
बाबू, तुझा आता झाला तरी काय, पोरीच्या लपडा नाही ना?
अरे यो आठवीतलो पोरगो पोरीच्या लपड्यात पडा.
अरे आबा, ती नववीत असतली आणि ह्यो तिका आठवीत असतलो.
बापने मर्यादित काय बोला नको.
कानपाट टाकीन फोडून. तू कोण माका सांगणार रो?
यू फोडी यू फोडी
तू कुमियारीत भेट रे, मग बघते तुझा.
तू भेऱ्याच्या आगात भेट.
मग मैदानात येत चल.
हा चल.
मी काय सांगतोय, कोणीतरी सांगितलेलं आहे संगीतात लय ताकद असता.
होय होय, मेलेलो माणूस सुद्धा उठान बसता.
मग चला आता गोमू काढूया आणि मधुर संगीत ऐकाल बंटी बरो होत.
चला रे, एवढं सगळ्यांनी आज याच्या पुढे काही नर्ताचा बाजू करत आहे. एवढं सगळ्यांनी. ए, सगळ्यांनी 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 येवा. सगळ्यांनी ए आर्यन कुठे आहे? गाणं सुरू कर.
आमचे दाराची हाय शिमगा, आमचे दाराची हाय शिमगा. बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा अखेर यो यो शिमगा. आमचे दाराची हाय शिमगा, आमचे दाराची हाय शिमगा. शिमग्याचा आयलाय रे सण, शिमग्याचा आयलाय रे आमचे दारा.
ए ए ए बंटी हसता, वाईट वाईट हसता. हा बोलतो ना बोलतो ना, जोर कर.
सीता घेता मंदी गजरा, पडत्यान गजऱ्यावर नजरा. सीता घेता मंदी गजरा, पडत्यान गजऱ्यावर नजरा. त्या राधेत बघून घ्या, बघून घ्या नवा नवा गजरा. त्या राधेत बघून घ्या, बघून घ्या नवा नवा गजरा. राधान साजली या मथुरेची राधा चालली या मथुरेची वाट.
राधान चालली या मथुरेची वाट, राधान
दुधाचे घेऊन या वाट, दया दुधाचे घेऊन या वाट, राधा चालली मथुरेची वाट. हिचा गोरा गोरा मुखडा जसा चंद्राचा तुकडा, हिचा गोरा गोरा मुखडा जसा चंद्राचा तुकडा.
हो पप्पा, पप्पा.
अरे माझं पण बरा बोलायला लागलो.
अरे बंटी बोलायला लागलो.
पप्पा
बंटी बोलते.
पप्पा, माका आयफोन हयो होतो.
काय
काय
काय? अरे काय तो बोल
आहे आहे तो फोन होया.
आहे तो कोण ना आयफोन हयो, नाही तर मी शाळेत जाणार ना.
जा नको ते जा बस जा.
बघलास, मी जरी बेवडो असलोय, खाऊन असलोय, तरी सगळ्या पालकांनी माझं ऐका. आपल्या पोरांका मोबाईल पासून दूर ठेवा, नाही तर ही परिस्थिती होतली. बरोबर?
क्या हो अखेरचा मुजरा, क्या हो अखेरचा मुजरा, क्या हो अखेरचा मुजरा. चाललो पलक उषा घरा, चाललो पलक उषा घरा, क्या हो अखेरचा मुजरा, क्या हो अखेरचा मुजरा.